सांगी शिष्यासी, सूत सांगे शौनकादिकासी, पुढील कथा श्रवण करा. सिंहावलोकने करुणा पा मागील अनुसंधान, महासरस्वतीने प्रतिज्ञा वचन दूता सांगून आज्ञापिले.
बघा, सर्वप्रथम गणपतीला वंदन करून, माझ्या गुरुवर्यांना वंदन करून व जगदंबा भवानी मातेला वंदन करून ग्रंथकर्ते सांगतात, मेधा ऋषी राजेला कथा सांगतात. कालच्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की सरस्वती मातेने एक सुंदर स्त्रीचं रूप घेतलं आहे आणि हिमालयाच्या शिखरावर बसलेले असताना शुंभ आणि निशुंभ नावाचा जो दैत्य होता त्याचा प्रधान त्या देवीची विनवणी करण्यासाठी पाठवलेला होता.
ऐकोणी देवीचे वचनासी दूत क्रोधावला मानसी, तोरे येऊन या शुंभापासी सांगता झाला विस्तारे.
बघा, त्या देवीपाशी दूत गेला, तिने त्या दूताने राजाचं वर्णन केलं, माझा मालक असा आहे, माझा राजा कसा आहे म्हणून. पण ती देवी ते त्याचे ऐकायला तयार नव्हती. देवी म्हणली, बाबा माझा एक पण आहे, मी लहानपणी एक प्रतिज्ञा केलेली आहे की जो कोणी युद्धामध्ये मला जिंकील त्याच्यासोबतच मी लग्न करीन. पण देवीने हे ऐकून तो दैत्याचा जो होता शिपाई तो दैत्यपाशी गेलेला आहे आणि त्या दैत्याला खूप राग आलेला आहे.
म्हणे मी देवी पाशी निशीत तुमचा महिमा वर्णिला बहुत, परिते तुम्हा नाही मानित युद्धाविन सर्वथा.
बघा, तो गेलेला आहे महाराज, तुम्ही जी मला कार्य सांगितले होतं, तुम्ही जी मला आज्ञा केली होती, मी तुमचं कार्य पूर्ण केलं. मी गेलो, त्या देवीला सांगितलं, बाई तू माझ्या राजासोबत लग्न कर, पण ती काही ऐकायला तयार नाही. मी कितीही तुमचं गुणगान गायलं तरी ती फक्त म्हणते की युद्ध करून जिंका तरच माझ्यासोबत लग्न करा, असं तो प्रधान आपल्या राजाला सांगत आहे.
ऐकोणी दूताचे वचन दैत्यराज क्रोधावला दारुण, सेनापती धूम्रलोचन यासी बोलता झाला.
बघा, राजाला ऐकल्याच्या नंतर शुंभ आणि निशुंभ जे राजे होते, दैत्य होते, त्यांना खूप राग आलेला होता. आणि त्यांचा अजून एक शिपाई होता, त्याचं नाव होतं धूम्रपान. त्याला राजा काय आज्ञा करतो?
शुंभ म्हणे धूम्रलोचना घेऊन आपुली सेना, आणवी ती दुष्ट ललना केसाकर्षणे करून या.
बघा, शेवटी दैत्यच होता हो, वृत्ती वाईट होती. त्यानं सांगितलं, जा धूम्रपाना, माझी आज्ञा आहे, ती बाई अशी ऐकत नाही, तू जा तिचे केस धर आणि केसाला धरून फडा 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 माझ्यापर्यंत ओढीत आण, अशी माझी तुला आज्ञा आहे.
बळे टाका विवळ करुणी तिचा पाठी राखा आलिया कोणी, त्यातही तात्काळ वधावे शस्त्राणी देवा अथवा गंधर्व.
अरे तुम्ही जा तिला माझ्यापर्यंत वडीत आणा आणि जो कोणी तिचा पाठीराखा असेल, जो कोणी त्याच्यामध्ये आडवा येईल, देव असू दानव असू कुणी असू जा, तुम्ही त्याच्यासोबत युद्ध करा, त्याला मारा. तर ती जी बाई आहे, ती जी सुंदर स्त्री आहे, तिला तुम्ही जाण घेऊन या, असं शुंभ आणि निशुंभ धूम्रपानाला सांगत आहे.
इंद्र अग्नी वरुण कुबेर यक्ष किन्नर विद्याधर पाठी राकाशेल साचार तरी त्याचाही वध करावा.
बघा तुम्ही जा, जो कोणी तिचा पाठीराखा असतो, स्वतः इंद्रदेव असला, कोणताही महामानव असला, कोणचीही तिच्या मागे देवी शक्ती जरी असली ना, तिच्यासोबत तुम्ही युद्ध करा, पण तिला ओढीत तिला केसाला धरून माझ्यापर्यंत घेऊन या, असं तो निशुंभ धूम्रपानाला सांगत आहे.
मेधा म्हणे सुरता लागून ऐसा शुंभे आज्ञा पिला जाण, तेव्हा तो धूम्रलोचन त्वरे करून निघाला.
बघा मेधा ऋषी सांगतात, बाबा शुंभ दैत्यानं धूम्रपानाला आपल्या प्रधानाला आज्ञा केल्यानंतर त्यानं आपलं सैन्य संघ तयार केलेला आहे आणि सैन्य घेऊन त्या देवीसोबत युद्ध करण्यासाठी तिला घेऊन येण्यासाठी तो जात आहे.
घेऊन या 60,000 असुर तो धूम्रलोचन महाक्रूर हिमवंत पर्वत थोरे येता झाला तयावरी.
बघा त्याने एक नाही दोन नाही 7,000 राक्षस सोबत घेतलेले आहेत. 7,000 दैत्य घेतले आणि ज्या पर्वतावर, ज्या हिमालय नावाचा पर्वत होता, त्या पर्वतावर ती जगदंबा तपश्चर्या करण्यासाठी बसलेली होती, तिच्याकडे आलेला आहे आणि तिथं समजेजण येऊन काय करतात?
बालानुनी सर्वदार तो पर्वत वेडीला सकळ तै एकची झाला हलका लोळ देवपाती अंबरी.
बघा समजे दैत्य आलेला आहे, तेवढ्या दैत्यांनी पर्वताला चौकून येडा घातलेला आहे, समधीकडे पर्वत व्यापलेला आहे त्या दैत्याने आणि समधीकडे आकार झाला की आता पार्वती माता जगदंबा तपश्चर्या करण्यासाठी बसलेली आहे. देवादिकांना सुद्धा प्रश्न पडला, आता ही दैत्य आलेले आहे, माता तप करीत आहे, आता पुढे काय होतं म्हणून देवादिक सुद्धा आश्चर्य करीत बसलेले आहे.
गुप्त रूपे ते राहून इंद्रादी सर्व देवगण जगदंबेचे कौतुक पूर्ण पाहते झाले ते काळी.
बघा देवांनी सुद्धा रूप पालटलेले आहेत, गुप्त रूपाने देव तिथं आलेले आहेत आणि गुप्त रूपाने देव येऊन जगदंबा माता काय काय करते, कार्य कसं करते हे बघण्यासाठी समदे देव त्या हिमालय पर्वतावर आलेले आहेत.
देवी सन्मुख धूम्रलोचन येऊन आटास शब्द करून उच्च स्वरे देवी लागुणे बोलता झाला ते दवा.
बघा, देवीच्या समोर तो धूम्रलोचन नावाचा जो दैत्याचा प्रधान होता तो आलेला आहे आणि ते आल्याच्या नंतर रागानं क्रोधानं मोठ्यानं देवीला आरुळी देऊन काय म्हणतोय?
म्हणे हो लावण्यवासी चालावे शुंभ निशुंभापासी, जरी प्रीतीने तू न येसी तरी बळेची नेईन मी.
बघा, तो दैत्य म्हणतोय, ए बाई, अरे तू उठ, चल माझ्या राजासोबत तू लग्न कर आणि तू जर माझ्या प्रेमानं जर आली नाही, मी तुला विनवणी करीत आहे, प्रेमानं सांगत आहे, आणि तू जर नाही झाली तर मी तुझ्या केसाला धरून पटपट ओढीत नाही, असं तो धूम्रपान त्या देवीला बोलत आहे.
केस आकर्षणे करून तू ते ओरडी नेईन, आपुला स्वामी दाखवीन तुझ लागी सुंदरी.
हे सुंदरी, हे बाई, तू जर नाहीस माझं ऐकिलं, तुला जर गोड बोलून जर जमत नसेल तर तुझ्या केसाला धरून वळीत नाही आणि माझा मालक माझा स्वामी तुला मी दाखवीन, असं तो धूम्रपान देवीला सांगत आहे.
तेव्हा जगदंबा बोले त्याला, दैत्येश्वराने धाडिले तुझला, बळवंत दिसतो सिया भला सैन्य घेऊन आलासी.
बघा, जगदंबा म्हणते, अरे तुला दैत्याने पाठवलंय, शुंभ आणि निशुंभ हे दोन पृथ्वीचे मालक आहेत, अरे पण तू बलवान आहेस, तू एकट्याच यायचंस ना, तू एवढी मोठी सेना घेऊन आलेला आहेस, तू सुद्धा भित्रा आहेस का काय, असं ती देवी बोलत आहे.
जरी बळे करुणी नेशील तरी ही स्त्री काय करील, आईशी चंडिका ते ऋषी म्हणे बोलिली.
बघा, ऋषी सुद्धा सांगतात, मेधा ऋषी सांगतात, मार्कंडे ऋषी सुद्धा सांगतात, त्यांचंच हे पुराण आहे देवी भागवतामधलाच थोडासा अध्याय इकडे घेतलेला आहे. ते सुद्धा सांगतात की बाबा देवी म्हणते तू जर मला नेलस तर मी काय काय करीन, मी चंडिका आहे, याचं कुणाला सुद्धा गणित लागणार नाही, असं ती देवी त्याला सांगत आहे.
आई कोणी चंडिकेच्या बोला, धूम्रलोचन तेव्हा धावला, तव देवीने भस्म केला हुंकार मात्र करून या.
बघा, अहो साधी नव्हती हो, मी काही जास्त ज्ञानी नाही, पण लोक सांगतात की पतिव्रता जर असेल ना तिच्यामध्ये इतकी ताकद असती. धूम्रलोचन धावला, देवीला स्पर्श करणार, देवीनं फक्त होंकार टाकला आणि होंकारामध्येच धूम्रलोचन जाऊन भस्म झालेला आहे. एवढ्या आदिमाया शक्तीमध्ये ताकद आहे, एवढं तिच्या नावामध्ये ताकद आहे.
देवीच्या हुंकारे करून भस्म होता धूम्रलोचन, असुर सेना कोपायमान होते झाले ते काळी.
बघा, देवीने नुसतं होंकार टाकल्याबरोबर धूम्रलोचन नावाचा जो दैत्य होता तो जाऊन भस्म झाला. त्याची जी सेना आलेली होती सेना सुद्धा घाबरली आणि सेना सुद्धा युद्ध करण्यासाठी पुढे तयार झालेली आहे.
60,000 असुर भयंकर क्रूर धावते झाले देवीवर अट्टाहासे करुनिया.
बघा, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 60,000 राक्षस होते, 60,000 दैत्य होते. एवढे दैत्य एकत्र आले आणि एवढे दैत्य एकट्या देवी समोर युद्ध करण्यासाठी गेलेले आहे.
मारा मारा कोणी म्हणती मेघाईशी गर्जना करती, कोणी वृक्ष पाषाण टाकीती देवीवरी अतिक्रोधे.
बघा, स्वतःचा मालक मेल्याच्या नंतर काय करावं, रागाने ती दैत्य लाल बुंद झालेले आहे. कुणी मारा म्हणते, कुणी हाना म्हणते, कुणी ओरडा लागले, कुणी झाडे उचलून, कुणी पर्वत उचलून त्या देवीच्या अंगावर फेकीत आहे.
शस्त्रे टाकीते झाले बहुत देवीवरी असुर धावत, यावरी चंडिका काय करीत क्रोध पाहुणी ते काळी.
बघा, ते दैत्य रागानं लाल बुंद झालेले आहे. जे हातामध्ये आपल्या ढाल, तरवारी, गदा होते, एवढे स्वतः आणि आपापल्या हातामधले देवीच्या अंगावर फेकलेले आहेत. आणि ती फेकल्याच्या नंतर चंडिका मातेला सुद्धा खूप राग आलेला आहे. आणि ते रागाच्या भरामध्ये काय करते?
धनुष्य जोडनिया तीव्र शर निवारिला शस्त्र निकर, वृक्ष पाषाण थोर थोर छेदोनिया पाडिले.
बघा, त्या जगदंबे मातेने एकच फक्त बाण घेतला, धनुष्य बाण हातामध्ये घेतला आणि एकच बाण सोडला, तर त्या एका बाणापासून जेवढे राक्षसांनी पर्वत फेकले होते, जेवढे त्यांच्या तलवारी फेकल्या होत्या, जेवढे झाडे फेकले होते, तेवढे चाकणा चूर बारीक बारीक असा त्यांचा भोगा झालेला आहे.
शक्ती परशपती शाही खट्ट खंड विखंड करुणिया सर्वही, असुर सैन्य पाडिले पायी भूमीवरी ते दवा.
बघा, देवीने तेवढे जे 60,000 सैन्य आलेले होते, 60,000 राक्षस आलेले होते ना, तेवढे एका बाणामध्ये, तेवढे देवीने एका क्षणामध्ये असे मूर्छित येऊन जमिनीवर पाडलेले आहेत.
तव देवी वाहना तुर्बळी सिंह पिंजारिली रोमाबळी, गर्जना करुणिया निराळी उरलिया ते मारितसे.
बघा, अहो देवी तर युद्ध करतेच होती, पण देवी ज्या वाहनावर बसलेली होती ना सिंह, त्याने सुद्धा मोठ्यानं आरवी ठोकलेले आहे, गर्जना ठोकलेले आहे. आणि जे सैन्य जिवंत राहिलेले होते ना, त्यांच्यासोबत युद्ध करण्यासाठी सिंह सुद्धा त्यांच्यावर हल्ला करीत आहे.
तेने कर प्रहारे बेग असुर मारिले कित्येक, उच्च प्रहारे अनेक मारुली टाकिता झाला.
बघा, सिंहाने सुद्धा अनेक असुर मारलेले आहेत, अनेकांचे गळे फोडलेले आहेत, अनेकांचं रक्त पित आहे. सिंह सुद्धा रागाने लाल झाला आणि सिंह सुद्धा जेवढे राक्षस जिवंत होते त्यांच्यासोबत युद्ध करीत आहे.
मुखे आणि वेगे करून तैसेची आदरे घेतले प्राण, नखे करून या उत्पाटन करिता झाला असुरांचे.
बघा बघा बघा, भगवंताने सुद्धा नरसिंहाचा अवतार घेतलेला होता. जसं की नरसिंहानं भगवान दैत्याला पाठीवर घेऊन त्याचा आताडे बाहेर काढले, तसं सिंह सुद्धा नकाने त्यांचे आताडे बाहेर काढीत आहे, रक्त पित आहे. सिंह सुद्धा रागाने लाल झालेला आहे.
मारनिया तल प्रहारासी छेदिता होय असुर शिरासी, छिन्न विछिन्न अवयवासी करुनिया रक्त प्राशी तसे.
बघा, सिंहाने सुद्धा प्रत्येकाला तिथं काय रक्ताचा पूर वाहतोय असं काय त्या रणभूमीमध्ये हे झालेलं आहे आणि सिंह सुद्धा त्या असुराचं रक्त पित आहे, असा सिंह सुद्धा रागानं लाल गुण झालेला आहे.
आईसे सिंहाचे महाबळ क्षयाने असुर सकळ, ते श्रवण करून या तात्काळ शुंभ कोपाते पावला.
बघा हे समज बघितलं, अहो ती बाई ज्या वाघावर बसलेली आहे, जी बाई ज्या वाहनावर बसलेली आहे, तिचा सिंह सुद्धा आपल्या सोबत युद्ध करीत आहे. त्याने आपलं काय सैन्य मारलेलं आहे ही बातमी शुंभ आणि निशुंभ या दैत्यपर्यंत पोहोचलेली आहे.
देवीने वदिला धूम्रलोचन केवळ हुंकारे मात्रे करून टाकिले सर्व सैन्य मारून एकही क्षण न लागता.
बघा जे काही जिवंत राहिलेले होते ते हे गेलेले आहे. ते सांगतात, महाराज महाराज तुम्ही ज्या बाईचं वर्णन केले होतं, तुम्ही ज्या बाईची माहिती आम्ही सांगितली होती, आम्ही गेलात, अहो ती काही साधी सुधी नव्हती. तिने नुसतं हुंकारापासून आपला एवढा मोठा बलवान धूम्रलोचन नावाचा प्रधान होता हे मरण पावलेला आहे असं ते सांगत आहेत.
आईसे शुंभ निशुंभी ऐकून क्रोधे संतप्त झाले म्हणी, रागे ओष्ठ पुढे चावण्या विचार करीते झाले.
बघा हे समजा ऐकल्याच्या नंतर ते निंब शुंभ आणि निशुंभ हे दैत्य होते ना, हे थोडस शांत झालेले आहेत आणि पुढे काय विचार करतात हे पुढचे वाचक सांगतील असं मग आले की.
शुंभासूर तुम्ही सैन्य घेऊन या पार सिद्ध व्हावे आताची.
बघा जे शुंभ आणि निशुंभ नावाचे दैत्य होते हे म्हणले, बाबा तुम्ही अजून आपले लय मोठे सैन्य घ्या आणि सैन्य घेऊन तुम्ही अजून युद्धासाठी तयार करा असं शुंभ आणि निशुंभ हे दोघ जण सांगत आहे.
आणि हिमाचली जाऊन देवी ते करावे केसाकर्षण, ओढून आणावी बांधून मजपाशी एकाई.
अरे तुम्ही जा, आपले जेवढे सैन्य आहे, आपले जेवढे राक्षस गण आहे तेवढे जा, तिला धरा, तिला बांधा, तिच्या केसाला धरा आणि वडीत माझ्यापाशी घेऊन या असं ते शुंभ आणि निशुंभ दैत्य आपल्या प्रधानाला आणि सैन्याला सांगत आहेत.
जरी युद्धाचे ठाई जाण तुम्हा संशय होईल पूर्ण, तरी त्याची ठाई मारून टाकावी ही महामाया.
अहो बघा तुम्हाला जर वाटलं असेल ना ती बाई जिवंत राहणार नाही, ती बाई येणार नाही, अशी येणार नाही, अहो जिवंत नाही ना तिला जीवच मारा, पण मारून टाका, पण त्या बाईला घेऊन या असं ती शुंभ आणि निशुंभ दैत्य आपल्या सैन्यांना सांगत आहे.
सर्वांनी शस्त्रास्त्रे करून या मारून टाकावी भवानी, माझा संशय काही मनी धरू नये सर्वथा.
अहो तुम्ही म्हणता ना आता ही बाई आपल्याला मारित आहे, आपण काय करावं, आपण आपल्या राजाची आज्ञा घ्यावी, पण माझी आज्ञेची तुम्ही वाट बघू नका. तुमच्या हातामध्ये जे ढाल येईल, तलवार येईल, गदा येईल, त्या जी तुमच्या हातामध्ये येईल ती त्या बाईला मारा आणि ती महामाया जगदंबा भवानी हिला मारून टाका असं ती शुंभ आणि निशुंभ सांगत आहेत.
करावे सिंहाचे हनन तो आगासे देवी वाहन, तुम्ही सैन्यासहित जाण, देवी एकटी ते काय.
अहो तुम्ही जा, ती देवी काही एकटी नाही, ती देवी सिंहावर बसलेली आहे आणि सिंहावर बसल्याचे असताना तिचा जो सिंह आहे ना त्याला सुद्धा तुम्ही मारा, असं तो दैत्य आपल्या सेनेला सांगत आहे.
सिंह पशुचा बलिवार काय असा तुम्हा होणी थोर, तुम्ही देवाधिकांशी अनिवार क्षणे सिंह मारावा.
अहो फक्त तो तर सिंह आहे, तुम्ही माझे दैत्य आहेत, तुम्ही माझी सेना आहे, तुम्ही देवाधिकांना सुद्धा ऐकले नाही, तो तर एक सिंह आहे, एक जनावर आहे, ती तुम्हाला ऐकत नाही का, असं शुंभ आणि निशुंभ हे आपल्या सैन्याला सांगत आहे.
देवीशी मारिली निर्धारे, ती धरिली अथवा मारिली तेथे, परी बांधोनी आणा तिज येथे, आम्ही पाहू अंबिकेते.
अहो बघा, तिला तुम्ही मारा, कशी ऐकेल ना, तर तिला मारून घेऊन माझ्या समोर या आणि मला ती महामाया कशी आहे, कोण आहे, मला एकदा बघू द्या, असं ते दैत्य आपल्या ह्यांना सांगत आहेत.
कैशी स्त्री आहे ती धूम्रलोचन महावीर हुंकारे मारिला जीने सत्वर, तिचा देह कैसा दुर्धर पाहू आम्ही कौतुके.
बघा हे दोन दैत्य होते, यांना सुद्धा पंचायत पडली की नुसते हुंकारानं माझा एवढा मोठा धूम्रलोचन नावाचा प्रधान होता, हो मरण पावलेला आहे, ती कशी असल, कोण असल, ही बघण्यासाठी मला ती बघायची आहे, असं हे दोन दैत्य आपल्या सेनेला सांगत आहेत.
श्रोती व्हावे सावधान, आता पुढील अध्यायी जाण, चंडमुंडाचे हनन तुम्हा सांगेन निर्धारे.
बघा ग्रंथकर्ते सांगते बाबांनो, श्रोत्यांना तुम्ही आतापर्यंत ऐकत आहेत, आता जरा सावध व्हा, आपले चित्त जागेवर ठेवा, मन जागेवर ठेवा आणि महामाया आदिमाया शक्तीची कथा ऐका. चंडमुंड दैत्याला देवी कशी मारते, पुढे काय काय होणार आहे हे चित्त जागेवर ठेवून असं ऐका, असं ग्रंथकर्ते सांगतात.
श्लोक श्लोकार्थाचा अर्थ येतो वर्णिला यथार्थ, श्रवण करता होय स्वार्थ, सर्व पुरुषार्थ साधती.
बघा जो कोणी ग्रंथ ऐकेल, जो कोणी एक श्लोक आहे त्या श्लोकाचा अर्थ भावार्थ या ग्रंथामध्ये सांगितले आहे, जो कोणी ऐकल त्याच्या काय मनामध्ये इच्छा असेल, कोणाची काय असेल तर पूर्ण होईल, असं ग्रंथकर्ते सांगतात.
ऐसेची भावे पठन करिता सर्व सिद्धी होय तत्वता, अंती पाये सायुज्यता यासी संशय नसे.
अहो बघा बघा, हे ग्रंथ काही साधा नाही, ग्रंथ जो कोणी नुसता ऐकल ना त्याला सायुज्य नावाची मुक्ती प्राप्त होईल, असं मार्कंडेय ऋषी आपल्या शिष्यांना सांगत आहेत.
हे महासरस्वतीचे आख्यान स्वरता सांगे मेधा ब्राह्मण, हीच कथा देवी आपण राम मुखे निरूपी. इति श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी भगवती महात्मे महासरस्वत्यापाख्यान षष्ठमोऽध्याय. गोरा
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.